तर मित्रांनो, आता झाला आहे आणि तुम्ही पाहू शकता, आता आपण जात आहे टाइम स्क्वेअरला. हे जे बिल्डिंग पाहताय तुम्ही, एच एन एम आणि सगळे ब्रँड्स तुम्हाला दिसणार. हे इकडं खूप सारे लोक आहे जे फोटो काढायसाठी तुमची वाट पाहत आहे, पण आपल्याकडे कॅमेरा आहे तर आपल्याला फोटो काढायची गरज नाही. न्यूयॉर्कची एक गोष्ट तुम्हाला इकडे नाही का, सगळे काळे, पिवळे, निळे, हरे सगळे लोक दिसतात. <clears throat> आणि जर तुम्ही पाहणार तर एक गोष्ट चांगली केली आहे यांनी का याचा मधातच न्यूयॉर्क पोलीसचा डिपार्टमेंट आहे ऑफिसचा. आणि <clears throat> जर अपोजिटमध्ये पाहणार तुम्ही ह्या साईडला खूप सारे लोक आहे. आणि मी आता टाइम स्क्वेअरच्या एकदम मेन पॉईंटमध्ये आहे, म्हणजे जे यांचा मेन स्क्वेअर आहे. आणि तुम्ही विश्वास नाही करू शकत का मी का पाहत आहे. इकडं देवी बसली आहे मित्रांनो, तिकडं स्टेज लावला आहे आणि तिकडं आरती चालू आहे. आणि इकडं आपले सगळे भारताचे लोकांनी एकदम मेन टाइम स्क्वेअरमध्ये म्हणजे <clears throat> यांनी सेटअप केलेला आहे. तिकडं डोनेशन बॉक्स आहे, तिकडून तिकीट तिकीट घेऊ शकता, तिथं बसू शकता. आणि मला माहिती <laughs> नव्हतं की मी देवी पाहू शकतो, कारण मी खूप मिस करत होतो हे पार्ट. तर मी न्यूयॉर्कमध्ये येऊन ॲटलिस्ट देवी पाहू शकतो आणि आरतीचा आनंद घेऊ शकतो. वियर्ड वाटते कारण आपण हे सगळं आपल्या भारतात पाहिलं आहे, हे सगळं इकडं नाही पाहिलं आहे. मेन स्ट्रीटमध्ये हे केलेलं आहे त्यांनी असं. आणि हे वरची उची उची इमारत जशी मुंबईमध्ये तुम्ही पाहिलं असेल तशीच इकडं हे उची उंची इमारत आहे. आणि जस्ट मधातच त्यांनी दुर्गा मा देवी बसवलेली आहे. तर मला जे एक चांगली गोष्ट लागते आपल्या फेस्टिवल, आपल्या त्योहारसाठी, की हे लोक काहीही करत आहेत तरी इकडं फुकटात जेवण भेटते. तर इकडं ते मुफ्तमध्ये ते आपले प्रोडक्ट देत आहे, तर तुम्ही जाऊन घेऊ शकता तुम्हाला जे पण पाहिजे, काही खायचं असेल. कारण इकडं खूप सारे होमलेस लोक आहेत ज्यांच्याकडे खायला पैसे नाही किंवा खायसाठी वस्तू नाही, तर ते इकडे येऊन ॲटलिस्ट खाऊ शकतात.
मित्रांनो, आपण आलो आहे सेंट्रल पार्कमध्ये. सेंट्रल पार्कची एक गोष्ट चांगली आहे की इतक्या उशा उशा बिल्डिंगमध्ये पण असा एक पार्क बनवला आहे यांनी की जिकडं आपण तुम्ही येऊ शकतात, जॉगिंग करू शकतात आणि फ्रेश ऑक्सिजन घेऊ शकतात, श्वास घेऊ शकतात. आणि मला वाटते की हेच ते बिल्डिंग आहे जे दाखवली होती, जे खूप महागडे अपार्टमेंट आहे, around one million dollar something, one billion dollar. तर मित्रांनो, हे बिल्डिंग पाहू शकता तुम्ही, हे एक हॉटेल आहे. हा हॉटेल बिलॉंग करते ट्रम्पला. हा ट्रम्प टावर नाही आहे, फक्त हॉटेल आहे ट्रम्पचा. तर ट्रम्पची जेवढी प्रॉपर्टीमध्ये आहे त्याच्यामध्ये हा पण हॉटेल आहे एक, पाहू शकता. एक गोष्ट न्यूयॉर्कची, जर तुम्ही कुठेही पाहिलं ना तर असं वाटतं की तुम्ही कोणत्या मूवीच्या सेटमध्ये आहे, कारण इकडं हे शहर इतका दाखवलेलं आहे प्रत्येक चॅनलमध्ये, टी व्हीमध्ये किंवा मूवीजमध्ये किंवा सिरीजमध्ये. तर असं वाटतं का तुम्ही कोणत्या मूवीमध्ये आहे किंवा फिल्ममध्ये आहे. जसे एक मागचे घर आणि हे उच्च उच्च बिल्डिंग आहे, पाहिल्यानंतर असं वाटतं का तुम्ही कोणत्या मूवीमध्ये असं असं हातात घेऊन मोबाईल आणि हे चालण्यात खूप रिस्क आहे, कारण ते सुरक्षित नाही आहे. म्हणून काही तुम्ही सगळे जर आहे काही सोने किंवा दागिने ते थोडंसं लपून ठेवा. इकडं जर आलं तर ट्राय टू बी होमलेस. जर तुम्ही शो ऑफ केलं तर तुम्हाला कोणी येऊन चोरी करणार. तुम्ही रात्रीच्या टायमाला पाहू शकता हा कसा दिसते. आता मी ज्या एरियामध्ये आहे हा खूप शेडी इलाका आहे. मी कोरियन बार्बिक्यूचा इलाका जे एरिया जे आहे ते पास केला आहे. इकडं पूर्ण कचरा आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी जात आहे आता जेवण घ्यासाठी आणि इकडे इतका वास मारत आहे. <laughs> I know मी खूप कंप्लेन करत आहे वासासाठी, पण हे खरं आहे, इकडं तेच रियालिटी आहे या शहराची. पण तरी खूपसूरत आहे, व्यवस्थित आहे, फॅसिलिटी आहे, सगळं काही आहे आणि सोबत कचराही आहे. इकडं जे जागा आहे त्यांचे नावं नाही आहे, त्यांचा नंबर आहे. जसं की हे हे आहे ई थर्टी स्ट्रीट, मॅनहॅटन किंवा आपल्याकडचे लक्ष्मीनगर किंवा हे नावं राहतात. इकडे नावं नाही राहत, इकडं नंबर राहतात.
तर मित्रांनो, आपण परत आलो आता आपल्या रूममध्ये. व्हेरी टायर्ड, खूप चालला आहे आज आपण. थोडे फारशी जागा आपण कवर केली आहे, पण आपण परत येऊ न्यूयॉर्कला आणि आपण अजून कवर करायचा प्रयत्न करू. आपण स्टॅच्यू ऑफ लिबर्टी झालं किंवा स्टायटेक्स झालं किंवा जर हा व्लॉग तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. चल भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्लॉगमध्ये. तेव्हापर्यंत take care, bye, good night, see you.